नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ अहमद मुलानी. मी आता इथे धाराशिव जिल्ह्यातल्या नळदुर्ग या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे. इथे किल्ल्यावर आलेलो आहे मी आता. तर माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही इकडे, इकडून पाणी इकडे जात आहे. इकडे दाखवा कॅमेरा. तर माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही इकडे, इकडून पाणी जे आहे ती वरून येते आणि इकडे खाली जाते. असं आपल्यासोबत काय पर्यटक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी. काय ना तुमचं?
अंजली निखिल इंगळे.
कुठून आला?
हत्तरगा, निलंगा तालुका.
कशासाठी आलता इथं?
किल्ला पाहण्यासाठी आलो.
कसा वाटला किल्ला?
एकदम मस्त. पहिलं कधी पाहिला नव्हता. यांना म्हणलं की दाखवा दाखवा म्हणलं, हेच पाहण्यासाठी घेऊन आले.
फर्स्ट टाइम आला का?
फर्स्ट टाइम आले मी, त्याने आलेत बरेच वेळेस.
कसा वाटला किल्ला बघून?
एकदम मस्त.
नागरिकांना काय सांगता, किल्ला बघण्यासारखा आहे का नाही?
हो, भरपूर.
काय काय बघितलं किल्ल्यात?
किल्ल्यात काय कोर्ट पाहिला तिकडे, परत आणखी पुढे पाहायचं आहे नर्मदी नदी, ते पाहायचं आहे, पाहण्यासाठी आलो.
बघा, आता आपल्यासोबत इथं आजी आहेत आपल्यासोबत इथे. ह्यांनी पाण्याच्या बाटल्या इथे विकत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
चांदबी.
बर, कुठले तुम्ही?
इथंच राहते ते किल्ला गेट.
काय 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 केलं तुम्ही?
पानी बॉटल.
हाँ.
ये किला कैसा चालू हुई जैसी बंद पड़ी ही बाहर बिकाते. नहीं तो अंदर बिकाते थे.
हाँ, कब से आए तुम इधर?
बहुत दिन से है किला चालू है ये भी.
क्या बोलेंगे, किला का कैसा है किला?
ये किला अच्छा है, बाहर से अंदर, अंदर से किला बाहर.
हाँ. कुछ मालूमात है क्या किले में की कुछ मालूमात है क्या?
किले का कुछ नहीं मालूम. देखो, अपने पहले के लोगों का कुछ कहता जब अपने को नहीं मालूम.
कब से बैठते इधर तुम, कितने साल हुआ?
अब ये साल हुआ, देखो किला कैसा लिया, ऐसा कितने साल का ये किला. जब से हम बढ़ते थे, हम लड़की वॉचमैन थी यहाँ. हाँ, बाहर है ना हमारे लड़के का दुकान.
अच्छा, काय का दुकान है?
ये क्या है, ये डाली गोलियां बिस्कुटा डाले से.
हाँ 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 तुम्हारे लड़के यहाँ पे वॉचमैन थे?
वॉचमैन थी.
हाँ, अभी कहाँ है वो?
अब क्या है, दुकान डाल के बैठी है.
ऐसा?
हाँ, बाहर.
हाँ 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 तो ये किला कैसा है, ये देखने जैसा है क्या, कैसा?
हाँ. देखिए सरकार अच्छा है. अच्छा है.
क्या बोलेंगे आने वाले लोगों को, क्या बोलेंगे?
अब क्या देखने वाले देखते ही जाते हैं, हम ही क्या बोलेंगे बाबा.
हाँ. नहीं, देखने जैसा है क्या, कैसा?
देखने सरकार अब
किधर किधर से लोग आते हैं इधर?
अब बहुत से लोग आते हैं, अब किसका किसका नाम लेना बेटा.
हाँ हाँ कौन से कौन से गांव से?
अब बहुत से लोग आते हैं, हैदराबाद, पूना, ये अब इसके जाने को तुलजापुर को जाते से लोग बहुत आते हैं. हाँ, साड़ी लोग वो बहुत आते हैं.
इसका टाइमिंग क्या है?
अब टाइमिंग 5 बजे का टाइम है यहाँ.
हाँ, सुबह में कितने बजे खुलता है?
सुबह पर जल्दी खुलते हैं, देखते हैं कि जाते हैं कि लोग. वॉचमैन नहीं रहते जब क्या करते.
काय नाव तुमचं?
अमोल सोळंके.
कुठून आला?
निलंगा.
बरं. कशासाठी आलता इथं?
काय किल्ला पाहण्यासाठी.
कोणता किल्ला बघितला?
हे नळदुर्ग.
कसा वाटला किल्ला?
एक नंबर.
काय काय बघितलं किल्ल्यामध्ये?
काय किल्ल्यामध्ये सगळं बघितलं काय, नर्मदा नदी फिदी सगळं ओके बघितलं.
चढताना इकडे पाय बी दुखले नाहीत का तुमचे?
हा, पाय दुखले. आम्ही पहिलीच वेळेस आला इथं.
पहिलीच वेळेस आला का?
हा, पहिलीच वेळेस आला.
आता तुम्ही तर लेकरू हातात घेऊन चालायलो, कसं?
हा, लेकरू आता बघायसाठी जावंच लागते की वरी.
असं आहे का?
कसा वाटला किल्ला?
एक नंबर.
काय नाव तुमचं?
निखिल दयानंद इंगळे.
कशासाठी आलता इथं?
मी किल्ला पाहण्यासाठी आलो होतो. किल्ला पाहण्यासाठी, फॅमिलीला किल्ला दाखवण्यासाठी आलो होतो. किल्ला छान आहे. असे ऐतिहासिक क्षण पहिलं झालेले आता म्हणजे आवर्जून पाहावं वाटायले, त्यासाठी फॅमिलीला घेऊन आलो होतो.
कधीपासून येतात?
मी मागे 2-4 वेळेस आलो होतो. 2-4 वेळेस आल्याच्या नंतर आता फॅमिलीला घेऊन आलो.
कुठून?
निलंगा तालुका.
कसा किल्ला वाटला?
छान आहे, मस्त आहे किल्ला, एकदम मस्त आहे. फक्त आता पर्यावरणाचं हे ठेवलं पाहिजे नागरिकांनी.
येणाऱ्या प्रेक्षकासाठी काय आव्हान?
हेच स्वच्छता राखणे, चांगलं काय म्हणजे घाण करू नये, दुसरं काय.
आता आपल्यासोबत नळदुर्ग या ठिकाणचे काही पर्यटक इथं आलेले होते, ते आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव तुमचं? एक तू काय नाव?
अब्रार कुरेशी.
काय काय सांगशील इथं हे किल्ला जे आहे इथं तू बघायला आला होतास, काय सांगशील? तू तर इथलाच आहेस.
हा, एक नंबर किल्ला आहे. पाणी पण लई छान पडतं. तिथला एक बंद झालाय. 15 दिवसानंतर ह्याच्यावरनं पाणी गेला होता.
काय सांगशील इथं कसा किल्ल्याबद्दल काय माहिती आहे का तुला?
काय माहित नाही.
काय नाव तुझं?
साकिब कुरेशी.
काय सांगशील, कुठला आहेस तू?
नळदुर्ग.
काय सांगशील, इथं किल्ला बघायला आला होतास तू?
यहाँ पाणीचा धबधबा आहे तो मोठा, उत बंद पडला आहे, इधर चालू आहे.
नाव काय आहे धबधब्याचं?
नर्मदी. नर्मदी.
काय नाव आहे?
नर्मदी.
त्या धबधब्याचं नाव नर्मदे आहे. ये इथे कुठं कुठून लोक येतात इथं?
इथून हैदराबाद, सोलापूर, मुंबई सगळे गावचे येतेच बघायला.
किल्ला कसा आहे?
किल्ला एक नंबर आहे. ह्याच्या वर न गेला का पाणी, त्याला सद्दर म्हणते ते. लॉकडाऊन मध्ये ते सुटला होता सद्दर.
प्रत्येक वर्षी सुटतंय का असं म्हणजे?
प्रत्येक वर्षी सुटलाय.
या वर्षी सुटलं होतं का नाही?
या वर्षी पण सुटलं होतं की.
तुझं?
इंजमाम.
काय आहे, ह्या किल्ल्याबद्दल काय माहिती आहे का?
किल्ल्याबद्दल रंगमहाल आहे, अमुक दरवाजा आहे, मुफत कोट आहे, हत्ती महाल आहे, पाणी महाल आहे, राणी महाल आहे.
इथं किल्ल्यामध्ये हे सगळं आहे, इथं आहे का आता?
आहे की.
बघण्यासारखं?
पाणी महाल चालू आहे आता. नर्मदा धबधबा आहे, बघासाठी लय आहे मध्ये.
असं आहे का?
शाही जामा मस्जिद आहे, दरबार महल आहे.
नर्मदी धबधबा चालू आहे का बंद आहे?
चालू आहे की, मादी चालू आहे, नर बंद आहे.
आता आपण बुरुजाकडे जात आहोत. बघा, माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही इकडे किती मोठा हे बुरुज आहे, त्याची पायऱ्या किती मोठ्या आहेत. वरी काय प्रेक्षक वरी आहेत, आपण त्यांच्याशी जाऊन त्यांची संवाद साधूया. चला. या बुरुजाच्या साईडला एक सूचना लावलेली आहे, कृपया आपले नाव पत्ता नोंदवीत लिहावे. चढत जात आहे वरी, इथे प्रेक्षक सुद्धा वरी आहेत, आपण त्यांच्याशी जाऊया. त्यांच्यापाशी बघा किती मोठ्या पायऱ्या आहेत तिथं. ही पूर्ण म्हणजे असं एकदम हे वाटतं इकडं. हो का, इकडे बघ, इकडे माझ्या पाठीमाग पाहताय तुम्ही. इथं मी आता पायऱ्या चढून वरी चाललेलो आहो. इथं प्रेक्षक आपण त्यांची बघूया, त्यांनी जर संवाद साधूया त्यांच्याशी. मला सेत बोलताना असा म्हणजे एकदम दंब भरतोय असा. इथं बघा, एकदम रम्य वातावरण आहे इकडं. इकडं माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इकडं पूर्ण असं म्हणजे एकदम हिरवं हिरवं गार असं दिसत आहे इथं. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, बघा इथे किती प्रेक्षक आहेत, तिथे लहान मुलं आहेत. बघा इकडे दारू गोळा ही ते साठवायला जात होता इकडं. बघा इकडे म्हणजे एकदम किती असं आनंद वाटतो इकडे आल्यावर. बघा, मी आता बुरुजावर आलेलो आहे. इथं माझ्या पाठीमागे पाहता तिथं नर्मदी धबधबा आहे आणि तिकडं पण नौका विहार आहे. बघा बघा इकडे नौका विहार बंद करण्यात आलेला आहे. तर नर्मदी धबधबा चालू आहे, नर धबधबा चालू आहे महादीला.
बस. बघा, मी आता बुरुजावर आलेलो आहे. इथं माझ्या पाठीमागे पाहता तिथं नर्मदी धबधबा आहे आणि तिकडं पण नौका विहार आहे. बघा बघा, इकडं सध्या काही कारणास्तव इथं नौका विहार बंद करण्यात आलेला आहे. तर नर्मदी धबधबा चालू आहे, नर धबधबा चालू आहे. महादीला फक्त पाणी नाही नसल्यामुळे ती बंद आहे धबधबा. विषय कसा वाटला नक्कीच कळवा आणि काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलची व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ अहमद मुलानी, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.